तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अभिनेते अजिंक्य राऊत यांचे देशमुख परिवारातर्फे परभणीत स्वागत. टीव्ही मालिकांमधील प्रसिद्ध अभिनेते तथा परभणीचे भूमिपुत्र अजिंक्य वाल्मिकी राऊत यांचे सोमवारी माजी आमदार सुरेशदादा देशमुख यांच्या परिवारातर्फे यथोचित स्वागत करण्यात आले. राऊत यांनी आज सोमवार रोजी देशमुख यांच्या आठवण या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती गणेश भैया देशमुख, भाई देवडे, अजय निंबाळकर यांच्यासोबत हितगुज केले. यावेळी देशमुख परिवारातर्फे सो विमलताई देशमुख, गणेश भैया देशमुख, सो कोमल देशमुख, भाई देवडे, अजय निंबाळकर, सो दीपा निंबाळकर यांनी यथोचित असे स्वागत केले. अभिनेता राऊत यांच्या झी टीव्हीवरील गाजणाऱ्या विठू माऊली यासह अन्य मालिकेतील उत्कृष्ट अभिनयाचे कौतुक केले. चित्रपट क्षेत्रातील पदार्पण व येणाऱ्या पहिल्या चित्रपटासही व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान अजिंक्य राऊत यांचा पुढील महिन्यात 7 नोव्हेंबर रोजी अभंग तुकाराम हा मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहे. या चित्रपटात अजिंक्य यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका बजावली आहे. हा चित्रपट मराठी रसिकांच्या पसंती निश्चितपणे उतरेल असा विश्वास राऊत यांनी यावेळी व्यक्त केला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.